शेगुड हे Ahmednagar सोलापूर जिल्ह्याचे सीमेवरील छोटेसे गाव येथील खंडोबा मंदिरासाठी प्रसिद्ध आहे. Ahmednagar जिल्ह्यातील हे गाव कर्जत या तालुका ठिकाणापासून 14 किलोमीटर अंतरावर आहे. सोलापूर जिल्ह्यातील करमाळा या तालुका ठिकाणापासून 15 किलोमीटर अंतरावर आहे. हे मंदिर कर्जत करमाळा या रस्त्यावर रस्त्याचे कडेलाच आहे. आपण थेट मंदिराचे कोटाचे दक्षिण दरवाजातच उतरतो. हा दरवाजा लहान असल्याने त्यास खिडकी असेही म्हणतात. मंदिराचा पूर्व दरवाजा हा मुख्य दरवाजा असून तो भव्य आहे. दगडी बांधकामातील दरवाजावर वीट कामाने नगारखाना बांधण्यात आलेला आहे. या दरवाजाचे वरील बाजूस 1773चा शिलालेख असून मल्हारी शंकर, रायाजी महिपत, विठ्ठल महिपत पुंडे यांचा नामलेख आहे. यावरून या दरवाजाचे व मंदिराचे तटबंदीचे बांधकाम यांनी केले असावे. मंदिराची तटबंदी दगडी बांधकामामधील असून कोटाची लांबी सुमारे 148 व रुंदी 120 फूट असावी. कोटास आतील बाजूने चहूबाजूला उभारी आहेत. कोटावर सज्जा असून पूर्व दरवाजा जवळून नगारखाना व सज्जावर जाण्यासाठी पायरी मार्ग आहे. कोटास चारही दिशांना दरवाजे असून दक्षिण व उत्तरेचा दरवाजा लहान असल्याने स्थानिक लोक यास खिडकी असे म्हणतात. पूर्व दरवाजातून प्रवेश केला की या दरवाजासमोरच आडवी एक पश्चिमाभिमुख लांब देवडी असून त्यात काही प्रतिमा आहेत. हे देवडी शिंपी समाजातील लोकांची असल्याचे सांगितले जाते. या देवडीवर एक शिलालेख होता, पण तो आता नष्ट झाला आहे. या देवडीचे पुढे पश्चिमेकडे नंदी असून येथील मेघदंबरीत पादुका असून त्यातील एक पादुका शिल्प चार मेंढ्याचे शिरावर विराजमान आहे. शेजारी दीपमाळा आहे. मुख्य मंदिराचे समोरच जमिनीच्या दगडी फरशीवर हात जोडून लोटांगण घातलेल्या अवस्थेतील एक पुरुष प्रतिमा कोरलेली आहे. ती नगर जिल्ह्यातील चर्मकार समाजातील एका पुरुषाची असल्याचे सांगितले जाते. जुन्या काळी मंदिराचे काम सुरू असताना काळा स्थिर राहत नव्हता. त्यावेळी देव येथे राहावा यासाठी सदर व्यक्तीने आपल्या पोटातील आतडे काढून त्याची वाट लावली, तेव्हा काळा स्थिर झाला व देव तेथे राहिला. देवासाठी बलिदान देणाऱ्या चर्मकाराचे हे स्मारक असल्याची जनश्रुती आहे. समोरच पूर्वाभिमुख असलेल्या मंदिराची रचना मंडप गर्भगृह अशी आहे. आज या ठिकाणी नव्याने उभा राहिलेला मंडप दिसतो. या मंडपाचे अगोदर दगडी खांबावर आधारलेला मंडप होता. तो कॉन्क्रीटचे नवनिर्माण करताना काढून टाकल्याचे ग्रामस्थ सांगतात. त्यामुळे येथील मंदिराचा काळ ठरविणे अशक्य आहे. मात्र मंदिराचे काम कोटाचे कामापूर्वीचे असावे हे निश्चित. मंदिराचे पूर्वाभिमुख गर्भगृहात उतरून जावे लागते. गर्भगृहाचे मध्यभागी खंडोबा म्हाळसा यांची छोटी स्वयंभू लिंगे आहेत. त्यांना पितळी मुखवटे लावतात. लिंगाचे कडेने योनीचा आकार तयार केलेला आहे. या लिंगाचे पाठीमागे एका चोऱ्यावर खंडोबा, म्हाळसा, बानाई यांच्या बैठ्या मूर्ती आहेत. शेगुड गावाजवळील म्हाळुंगी गावातील एका भक्ताचे भक्तीने देव येथे लिंग रूपाने प्रगटला अशी जनश्रुती आहे.
कोटाचे आग्नेय कोपऱ्यात एक दगडी बांधणीची विहीर असून हिला तीर्थाची विहीर असे म्हणतात. सुबक बांधकामाचे विहिरीस दोन्ही बाजूने पायऱ्या आहेत. मुख्य मंदिरामागे पूर्वाभिमुख मंदिरात शिवलिंग आहे. कोटाचे नैऋत्य कोपऱ्याच्या पूर्वाभिमुख ओवरीत विठ्ठल रुक्मिणीची स्थापना केलेली आहे. शेजारील ओवरीत लाकडी घोडा असून तो मार्गशीर्ष महिन्यात उत्सवाचे वेळी दर्शनासाठी व मिरवणुकीसाठी काढला जातो. कोटाचे उत्तर बाजूस कोटामध्ये सतीशिळा आहेत. या ठिकाणी अनेक विरगळ व सतीशिळा होत्या, त्या मंदिराचे नवीन काम करताना काढण्यात आल्या. उत्तर बाजूचे ओवरीत गणपतीची मूर्ती आहे. कोटाचे पश्चिम व उत्तर बाजूने एक ओढ वाहतो. कोटाची पश्चिम बाजू व ओढ्याचे मध्ये दक्षिण बाजूस एक घुमटीत पादुका आहेत. या ठिकाणी लोक नवसाचे बळी देतात. याच ठिकाणी उत्तर बाजूस 1990 मध्ये मंदिराचे मंडपाचे काम करताना जुन्या मंडपाचे अवशेष येथे टाकल्याचे ग्रामस्थ सांगतात. आता ते गाडले गेले आहेत. यात्रा उत्सव चंपाषष्ठी मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेस घट स्थापना होते. चंपाषष्ठीस देवाचा लाकडी घोडा दर्शनासाठी बाहेर काढला जातो. मार्गशीर्ष शुद्ध षष्टीस खंडोबा म्हाळसा यांचा विवाह सोहळा होतो. मार्गशीर्ष पौर्णिमेस देवाचा छबिना रात्री निघतो. छबिन्यापुढे लाकडी घोडा लोक खांद्यावर घेऊन नाचतात. छबिना रात्रभर चालतो व पहाटे मंदिरात पोहोचतो. सकाळी कुस्त्यांचा आखाडा होऊन उत्सव संपतो. सोमवतीस देव अंघोळीसाठी महाळुगी गावातील डोहावर जातात. मग या ऐतिहासिक ठिकाणासाठी तुमच्या पुढच्या प्रवासासाठी तुमचे मत काय आहे? कृपया पुढील व्हिडिओंसाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.